माझ्या बाळाला उद्या म्हणजेच पाच सप्टेंबरला दोन महिने पूर्ण होतील. तसं पाहायला गेलं तर पहिला महिना किंवा पहिले चाळीस दिवस माझ्यासाठी सुद्धा खूप जास्त हेक्टिक होते, कारण बाळ हा रात्री दोन दोन तासाला फीड घ्यायला उठायचा आणि त्यानंतर मग परत आपला अर्धा पाऊण तास जायचा, झोप व्यवस्थित व्हायची नाही. पण जसं चाळीस दिवस पूर्ण झाले तर त्यानंतर बाळाच्या रात्रीच्या झोपेचं जे रुटीन आहे हे अगदी छान असं सेट होत गेलं. आता बाळ रात्री फक्त दोन वेळा उठतो, म्हणजे एक दोनच्या अराउंड आणि पाच वाजताच्या दरम्यान बाळ हा फीड घ्यायला उठतो, बाकी वेळ तो अगदी शांत झोपलेला असतो. असं मी काय केलं किंवा कोणत्या टिप्स फॉलो केला ह्या खरं तर मी कालच्या इव्हिनिंग रुटीनचा जो ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तो जर तुम्ही अगदी बारकाईनं पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आल्या असतील, पण तरी सुद्धा या व्हिडिओमध्ये मी त्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात शेवटी मी खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगणार आहे की जी गोष्ट तुम्हाला बाळाला रात्रभर शांत झोपवण्यासाठी अगदी शंभर टक्के फायद्याची ठरणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की माझा जो बाळ आहे हा साडेचार वाजल्यापासून ते साडेदहाच्या दरम्यानपर्यंत जागा असतो. जे बाळ दिवसा जास्त झोपतं ते रात्री झोपेल असं नाही आणि म्हणूनच नॉर्मली इव्हिनिंगच्या वेळी तुम्हाला बाळाला जास्तीत जास्त जागं ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता जागं ठेवण्याचं म्हणजे काय करायचं, बाळासोबत ऍक्टिव्ह राहायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल की अद्वैत बाळासोबत खेळतो, मी बाळाला क्वालिटी टाइम देते, त्याचे बाबा सुद्धा बाळाला बाहेर थोडंसं फिरवून आणतात, ज्यामुळे त्याला फ्रेश एअर मिळते, बाहेरची फ्रेश हवा मिळते, बाळ हा थोडंसं रिलॅक्सिंग वाटतं, वेगवेगळ्या गोष्टी बाळ हा बघत असतो आणि त्या कारणामुळे बाळाला झोप ही येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला बाळाला झोपवण्या अगोदर बाळाचा छान असा मसाज करणं, मालिश करणं गरजेचं आहे. दिवसभर बाळ झोपून असतो किंवा ही लोकं नॉर्मली झोपलेली असतात, त्या कारणामुळे त्यांचं अंग थोडंसं ताटल्यासारखं वाटतं, त्यांना आळस आलेला असतो, त्याच त्याच गोष्टी बघून ते बोर झालेले असतात आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये त्यांचा ब्रेन हा ओव्हर स्टिम्युलेट होतो. हे होऊ नये यासाठी त्यांना एक छान असं वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही दाखवल्या किंवा त्यांचा मसाज केला तर त्यांना थोडं रिलॅक्सिंग वाटतं. आणि नॉर्मली बाळाला झोपवण्याच्या अगोदर म्हणजे तुमचा जो झोपवण्याचा टाइम आहे, तुम्हाला जेव्हा बाळाला झोपवायचं आहे त्या अगोदर तुम्हाला बाळाला आंघोळ घालायची आहे. आंघोळीमुळे काय होतं, एकतर बाळाने मसाज केलेला असतो, बाळाचा तुम्ही मसाज केलेला असतो, एक्सरसाइज केलेला असतो, त्यामुळे बाळाला थोडंसं रिलॅक्सिंग वाटतं. आणि जेव्हा तुम्ही आंघोळ घालता तर त्यावेळी बाळाला आणखी फ्रेश वाटतं, अंग थोडंसं मोकळं झाल्यासारखं वाटतं आणि बाळाची जी पुढची झोप आहे ही सलग खूप जास्त वेळ व्हायला मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला बाळाला झोपवण्यापूर्वी घरामधलं जे वातावरण आहे हे अगदी सूदिंग करायचं आहे. हवं तर तुम्ही एक सायलेंट असं म्युझिक लावू शकता किंवा तुम्ही आणखी चॅन्टिंग एखादं लावू शकता. घरामध्ये कमीत कमी तुम्हाला आवाज ठेवायचा आहे. लाऊड नॉईज असेल, खूप जास्त दंगा असेल तर अर्थातच बाळ हा परत स्टिम्युलेट होईल किंवा बाळ हा जागा राहील, बाळाला झोप व्यवस्थित लागणार नाही. घरातल्या लाईट्स तुम्हाला थोड्याशा डिम करायच्या आहेत. मी तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल तर जसं बाळाला आंघोळ घालते तर त्यानंतर फिडिंगसाठी मी बेडरूममध्ये गेल्यानंतर बेडरूमची लाईट ऑन करत नाही. आमच्या मधल्या पॅसेजमध्ये जी लाईट आहे तर ती लाईट ऑन असते, ज्याचा मंद प्रकाश बेडरूममध्ये सुद्धा येतो. शिवाय रात्री सुद्धा बाळ जेव्हा जागा होतो तर त्यावेळी त्या लाईटमधली रेड लाईट जी आहे ही मी ऑन करते. ॲक्च्युली माझ्याकडे हे ॲप आहे की ज्यामधून मी लाईटचा कलर चेंज करू शकते आणि त्याचा जो ब्राईटनेस आहे हा सुद्धा चेंज करू शकते. जर मला डायपर चेंज करायचं असेल तर त्यावेळी मला थोडासा ब्राईट लाईट लागतो, परंतु ती लाईट ही रेड लाईट असते, कारण जेव्हा तुम्ही येलो लाईट किंवा ब्लू लाईट बाळाला दाखवता तर बाळाची झोप डिस्टर्ब होते, बाळ हा व्यवस्थित झोपू शकत नाही. रेड लाईट बाळाची झोप ही कमी डिस्टर्ब करते आणि म्हणून तुम्हाला शक्यतो रात्रीच्या वेळी रेड लाईटचा वापर करायचा आहे. शिवाय रात्री बाळ जेव्हा उठतो तर त्यावेळी बाळासोबत गप्पा मारायच्या नाहीत, बाळासोबत भरपूर खेळायचं नाही किंवा आणखी काही बाळाला बोलायचं नाही. फक्त तुम्हाला बाळाचं जे काही तुम्हाला काम करायचं म्हणजे डायपर चेंज करायचं आहे, डायपर चेंज करा किंवा बाळाला फीड करा आणि त्यानंतर फक्त तुम्हाला या पद्धतीने बाळाला थापटत राहायचं आहे. हा जो व्हॉइस आहे हा बाळासाठी खूप जास्त सूदिंग असतो, बाळाला परत झोप लावण्यासाठी खूप जास्त मदत करतो. शिवाय बाळासोबत तुम्हाला झोपायचं आहे. आई जर बाळासोबत असेल तर बाळाला सेफ वाटतं, कम्फर्टेबल वाटतं, एक ऊब बाळाला मिळते, ज्यामुळे बाळाची झोप ही छान व्हायला मदत होते. यासोबतच इव्हिनिंगच्या वेळेत जेव्हा जेव्हा तुम्ही बाळाला फीड द्याल तर त्यानंतर बाळाला ढेकर काढल्याशिवाय तुम्हाला खाली झोपवायचं नाही. जर तुम्ही इव्हिनिंगच्या वेळेत बाळाने ढेकर व्यवस्थित काढली नाही तर बाळाच्या पोटामध्ये गॅस जमा राहतो, बाळाला अनकम्फर्टेबल वाटतं, ज्या कारणामुळे रात्री बाळ व्यवस्थित झोपत नाही. त्यामुळे कितीही तुम्ही दमलेला असाल, कितीही थकलेला असाल तरी सुद्धा बाळाची ढेकर तुम्हाला जरूर काढायची आहे. जर बाळाचं पोट भरलेलं असेल, पोटामध्ये गॅस नसेल, बाळाला सूदिंग रिलॅक्सिंग वाटत असेल, बाळाला तुम्ही छान आंघोळ घातली असेल, डीम लाईट डीम आवाजामध्ये बाळ असेल तर बाळ हा व्यवस्थित झोपी जातो. आणि सगळ्यात शेवटची इम्पॉर्टंट अशी टिप म्हणजे जेव्हा बाळ रात्री फिडिंगसाठी उठतो तर त्यावेळी बाळ हा लगेचच रडायला लागत नाही. बाळ आधी थोडंसं हालचाल करतो, निपल शोधण्याचा प्रयत्न करतो, हात तोंडामध्ये घालतो. तर त्यावेळी बाळ डोळे उघडण्याच्या अगोदर तुम्हाला बाळाला फिडिंगला घ्यायचं आहे. जर बाळ हा हे सगळं करत असताना जागा झाला बाळ आणि डोळे उघडले किंवा बाळ हा रडायला लागला तर त्यावेळी बाळाची झोप ही डिस्टर्ब होते. बाळ हा थोडीशी हालचाल करायला लागला की लगेच तुम्हाला बाळाला फिडिंगला घ्यायचं आहे, कारण या दरम्यान बाळ हा अर्धवट झोपेमध्ये असतो आणि त्यावेळी जर बाळाला तुम्ही फिडिंग दिलं तर बाळाचं पोट परत भरतं आणि बाळ हा परत जी त्यांची स्लीप सायकल आहे हा कंटिन्यू करतो. ही जी गोष्ट आहे ही जर तुम्ही करत असाल तर तुमची सुद्धा झोप ही खूप छान होईल, बाळाचीही झोप छान होईल. कारण रात्रीची झोप ही बाळासाठी जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच आईच्या ब्रेस्ट मिल्क सप्लाय वाढण्यासाठी सुद्धा खूप जास्त गरजेची आहे. आणि याच कारणामुळे माझा दोन महिन्याचं बाळ रात्री अगदी शांत आणि सलग छान झोप घेतो, ज्यामुळे माझीही झोप छान होते आणि दुसऱ्या दिवशी असेच नवनवीन कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माझ्यामध्ये एनर्जी येते.